नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चटपटीत झटपट होणारी अगदी तोंडी लावणी म्हणून अशी टोमॅटोची चटणी. बरेच जण टोमॅटोची चटणी करतही असतील, पण आजची जी रेसिपी आहे ही माझी रेसिपी नाही आहे. माझ्याकडे ज्या ताई काम करतात ना त्यांची रेसिपी आहे. त्या व्हिडिओसमोर यायला तयार नाहीत म्हणून मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, आपण तुमची रेसिपी सगळ्यांना शेअर करूया. खूप टेस्टी लागते ही चटणी, एकदम सोपी आहे आणि अगदी झटपट होणारी आहे. त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला खूप कंटाळा आलेला असतो, काहीतरी वेगळी चव हवी असते. तर अशी मस्त आंबट गोड अशी छान चटपटीत चवीची ही टोमॅटोची चटणी आज आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बघणार आहोत एकदम चटपटीत अशी टोमॅटोची चटणी. थंबनेलवरून तुम्ही बघितलंच आहे आपण काय बनवतोय. खूप मस्त लागते. कधी कधी आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, तर असं तोंडी लावणं म्हणून जर ही तुम्ही चटणी बनवलीत किंवा तर कधी कधी कधीतरी आपल्याला काहीतरी वेगळी चव हवी असते, तर ही जर तुम्ही टोमॅटोची चटणी बनवलीत ना तुम्हाला नक्की आवडेल. खूप टेस्टी लागते, एकदम तोंडाची चव वाढते आणि दोन घास हे नक्कीच जास्त जातात. ही भाकरी बरोबर, पोळी बरोबर, ब्रेड बरोबर, अगदी भाताबरोबर सुद्धा ही चटणी खूप मस्त लागते. माझ्याकडे ज्या ताई काम करतात त्यांची ही रेसिपी आहे. त्या व्हिडिओमध्ये यायला त्यांनी नाही सांगितलं म्हणून मी खास त्यांची रेसिपी ही तुमच्यासमोर शेअर करते. खूप मस्त आहे चटणी ही, खूप टेस्टी लागते. बरेच जण ही चटणी बनवतही असतील, पण त्यांची जी रेसिपी आहे ती आज मी तुमच्याजवळ शेअर करते. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीन मध्यम आकाराचे टोमॅटो हे बारीक चिरून घेतलेले आहेत. हे मी कटरवर चिरलेत आणि एक मोठ्या आकाराचा कांदा हा बारीक चिरून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे टोमॅटो खूप मोठे असतील तर तुम्ही दोन घेतलेत तरी चालतील. इथे माझ्याकडे मध्यम आकाराचे होते म्हणून मी तीन घेतलेत आणि त्यासाठी मी इथे मोठा कांदा एक घेतलेला आहे. कांद्याचं प्रमाण आपल्याला कमी ठेवायचं आहे आणि टोमॅटोचं प्रमाण आपल्याला जास्त ठेवायचं आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपली इथे कढई चांगली तापलेली आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत तीन टेबलस्पून तेल. या चटणीला ना थोडंसं तेल जास्त लागतं, तर आपण इथे तीन टेबलस्पून तेल घेतलंय, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी हे करू शकता. आपलं तेल चांगलं तापलंय. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून मोहरी. मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये आपण घालायचं आहे पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या. यामध्ये घालायचं आहे लगेचच बारीक चिरलेला कांदा, पण छान तेलावर परतवून घ्यायचंय.
तुम्हाला वाटलं तर तेलाचं प्रमाण तुम्ही थोडं कमी करू शकता, पण ह्या चटणीला थोडंसं तेल लागतं. जे ही चटणी बनवत असतील त्यांना नक्कीच माहिती आहे, पण खरंच खूप टेस्टी लागते. अगदी दोन घास सरस जास्त जातील. छान कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आणि ही मुळात आहे ना चटणी वाटत नाहीत अजिबात. नाही तर आपण कसं चटणी म्हटलं की मिक्सरवर वाटतो, तर ही वाटायची नाही, अशीच ठेवायची असते. आणि ही जास्त टिकत नाही, फार तर फार अगदी दोन दिवस टिकते. पण मी सजेस्ट करेन की ही एकदम ताजी बनवा आणि खा, कारण ही पटकन होते, अजिबात वेळ लागत नाही या चटणीला. आणि आपण कटरवर जर चिरलं तर अगदी लवकरच चिरून होतं आणि छान बारीक चिरलं पण जातं. कारण आपण कितीही हाताने बारीक चिरलं तरी अगदी कटरवर जेवढं बारीक चिरलं जातं तेवढं नाही चिरलं जात, कारण ह्यासाठी ना एकदम बारीक चिरलेलं पाहिजे. अगदी मोठ्या पण फोडी नाही पाहिजेत आणि अगदी पेस्ट पण नाही पाहिजे, एकदम परफेक्ट चिरलं गेलं पाहिजे, म्हणजे ती टेस्ट खूप छान येते. आणि प्रमाण परफेक्ट असेल ना तर खरंच खूप ही चटणी एकदम छान लागते. या चटणीमध्ये टोमॅटोचं प्रमाण थोडं जास्त असतं आणि कांद्याचं प्रमाण थोडंसं कमी. बरेच जण ही चटणी वेगवेगळ्या प्रकारे बनवतही असतील, पण तुम्ही कशा प्रकारे बनवता हे मला कमेंटमध्ये सांगा नक्की, मी तशी पण नक्की ट्राय करेन. आपण छान कांदा हा परतवून घ्यायचा आहे. मंद आचेवरती आपल्याला हा परतवायचा आहे, अजिबात झाकण ठेवायचं नाहीये. आणि बारीक चिरलेला असल्यामुळे कांदा हा पटकन शिजला जातो. यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. फोडणीमध्ये कांद्यावरती मीठ घातलं ना की कांदा हा पटकन शिजतो आणि छान मऊ होतो. छान परतवून घ्यायचं आहे. माझ्याकडे ज्या ताई काम करतात ना त्यांची रेसिपी आहे, त्या साऊथ इंडियन आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे ही चटणी खूप बनते. पण ते हे त सनफ्लॉवर ऑइलमध्येच बनवतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोकोनट ऑइलमध्ये सुद्धा ही चटणी बनवू शकता. नारळाच्या तेलात पण ही चटणी नक्कीच छान लागेल. मी तेल मी ही सनफ्लॉवरच्याच तेलामध्ये बनवले. व्यवस्थित परतवला गेला पाहिजे, याचा कच्चटपणा गेला पाहिजे, नाही तर चटणीला टेस्ट अजिबात चांगली येणार नाही. मी ते लोखंडी कढईमध्ये करते, याने अजून जास्त छान स्वाद येईल. पण तुमच्याकडे जशी कढई असेल, जे काही ज्याच्यात तुम्ही जे बनवत असाल त्याच्यात बनवली तरी चालेल. अप्रतिम लागते ही चटणी, भाकरीबरोबर भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. मी इनफॅक्ट ही भाताबरोबर खाऊन बघितली, भातामध्ये थोडीशी चटणी घालून असं भात खाऊन बघितला, खूपच टेस्टी लागते, अप्रतिम लागते. आणि आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन तर खूपच कंटाळा आलेला असतो, तर कधीतरी असा एक बदल म्हणून जर आपण केलं ना तर नक्कीच आवडेल. ही तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा नेऊ शकता, काही हरकत नाही. फक्त उन्हाळ्यात शक्यतो मी म्हणेन की टिफिनमध्ये नका नेऊ, कारण उन्हाळ्यात गरमी खूप असते, कांदा वगैरे असतो, लसूण असते, तर कदाचित खराब होऊ शकतं. तर शक्यतो जेवताना असं रात्रीच्या दरम्यान जर तुम्ही केलं ना तर मस्तच आहे एकदम. किंवा सुट्टीच्या दिवशी म्हणा, किंवा थंडीमध्ये जर तुम्ही ही डब्यात नेली तर टिकेल.
पण उन्हाळ्यात शक्यतो डब्यामध्ये नेऊ नका. मस्त मंद आचेवर आपण कांदा हा छान परतवून घेतोय. आणि केल्या केल्या जर ही चटणी खाल्ली ना खूपच मस्त लागते. भाकरी बरोबर तर खूपच भन्नाट लागते ही चटणी. आणि आता थंडीचे दिवस सुरू झालेत, हळूहळू थंडी पडायला सुरू झालेली आहे. एकदा पुन्हा परतवून घेऊया आपण. मध्ये मध्ये असा कांदा जरा परतवायचा म्हणजे खाली लागत नाही. कांद्याचा कच्चटपणा जो आहे ना तो पूर्णपणे गेला पाहिजे. आपला कांदा छान असा परतवून झालाय बघा, मस्त असा गुलाबीसर छान झालाय. अगदी परफेक्ट एवढाच आपल्याला भाजायचा आहे, अगदी आपल्याला जास्त भाजायचा नाहीये. हे बघा आपला छान कांदा परतवून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालाय. यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. एक टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग, एक टीस्पून धना पावडर, एक टीस्पून गरम मसाला, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, ही रंग खूप छान देते आणि तिखटाला खूप कमी असते. पण जर तुम्ही साधं तिखट घातलं, तुम्ही तिखट खात असाल तर एक टेबलस्पून घातलं तरी चालेल, पण साधं तिखट वापरत असाल तर थोडं कमी घातलं तरी चालेल. तर इथे मी एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतले, ह्याने रंग खूप मस्त येतो. यानंतर इथे मी घातली एक टेबलस्पून कढीपत्त्याची पावडर. काय होतं, घरात कढीपत्ता अख्खा जर घातला तर कोणी खात नाही, तर त्यासाठी इथे मी मस्त कढीपत्त्याची पावडर केले, म्हणजे कोणाला कळतही नाही आणि आपोआप कढीपत्ता खाल्ला जातो, कारण बऱ्याच घरांमध्ये हा प्रॉब्लेम नक्कीच असेल. तर इथे मी कढीपत्त्याची पावडर घातले. नसेल पावडर तुमच्याकडे तर साधा कढीपत्ता घातलात तरी चालेल. आणि एक टीस्पून साखर, ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण इथे टोमॅटोच्या चवीला मी बॅलन्स करण्यासाठी साखर घातली, कारण कधी कधी टोमॅटो हा आंबट असतो त्यासाठी. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. जर तुम्ही अख्खा कढीपत्ता जर घालणार असाल ना तर जेव्हा लसूण फोडणीत घालता तेव्हा घाला, म्हणजे त्याची चव छान येईल. पण माझ्याकडे कढीपत्त्याची पावडर होती म्हणून मी म्हणून मी हा मुद्दामून नंतर घातलाय. कढीपत्त्याच्या पावडरची रेसिपी जर हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की तुमच्याजवळ शेअर करते. घरामध्ये कढीपत्ता अजिबात कोणी खात नाही, सगळेजण कढीपत्ता हा भाजीतला पोह्यातला काढून ठेवतात, अजिबात आवडत नाही. त्यामुळे जर अशी पावडर करून ठेवली कढीपत्ता खाल्लाही जातो आणि वायाही जात नाही. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा अशा प्रकारे ही चटणी होते, अशी ठेचा टाईप दिसते आणि ही अशीच छान लागते. ही जर तुम्ही मिक्सरवर वाटलीत ना तर ह्याची चव पूर्णपणे बदलेल, जशी आपल्याला हवी तशी येणार नाही. ही तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता, फक्त ही लगेच खायची असेल तरच घेऊन जाऊ शकता.
आपलं व्यवस्थित परतवून झालंय. रंग बघा किती मस्त आलाय. इथे मी काश्मीरी मिरची पावडर घातली होती, जी तिखटाला पण कमी असते आणि रंगही खूप छान येतो. पण तुम्हाला हिरवी मिरची हवी असेल तर तुम्ही हिरवी मिरची घातली तरी चालेल. मग ती फोडणीत घाला जेव्हा आपण लसूण कढीपत्ता घालतो तेव्हा. आपलं इथे मिक्स करून झालंय. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि छान एक अशी वाफ काढते, म्हणजे आपला टोमॅटो पण छान शिजला जाईल. दोन मिनटं झालेत, आपण हे झाकण काढूया. हे बघा छान असं तेल सुटलंय, म्हणजे आपली चटणी ही परफेक्ट झाली आहे. त्याला तेल सुटलं पाहिजे छान. मस्त झाली चटणी, एकदम टेस्टी लागते. खरंच ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. दोन घास नक्कीच जास्त जातील. ज्या काही टिप्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची पण चटणी छान होईल. आणि तुम्ही केलेली चटणी कशी झाली हे पण मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर नक्की जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करायला विसरू नका. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. कोथिंबीर नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल, काही हरकत नाही. रंग बघा किती मस्त आलाय. तर इथे मी गॅस हा बंद करते. तर आपली इथे झटपट होणारी तोंडी लावणी टोमॅटोची चटणी ही तयार झालेली आहे. ही साधारणतः दोन ते तीन माणसं आरामात खाऊ शकतात, तोंडी लावणं म्हणून खाऊ शकतात. अगदी तुम्ही भाजीसारखी जर घेतली तर दोन माणसं आरामात खाऊ शकतात.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.